रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या प्रगतीसाठी, शिवसेनेच्या बळकटीकरणासाठी आम्ही काम करत आहोत. एका ध्येयाने आणि एका विचाराने आम्ही सर्व एकत्रित आलो आणि आज आपण पाहता की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे, लोकांचं खूप आकर्षण आहे आणि म्हणून आज आमची बैठक देखील आहे आणि कोर्टाच्या निकालासाठी आम्ही कधी काही खूप जास्त चिंता केली नाही, कारण की आहे त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये समोर जाण्याची आमची तयारी आहे.
हो, संजय गायकवाड आणि शिरसाट प्रकरणात शिवसेनेवर कुठेतरी प्रतिमेवर सरकारचा परिणाम होतोय असं म्हणतात. काही समज देण्यात आलेली आहे का वरिष्ठांकडून?
या संदर्भामध्ये मला माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की देशात राहणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी एक वर्तणूक आणि वागणूक करताना थोडंसं संयम बाळगला पाहिजे, कारण लोकप्रतिनिधी हा लोकांचा प्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो आणि भविष्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून शेवटी समोरच्या माणसाची चूक असली तर त्या चुकीला योग्य तो त्याला शिक्षा दिली पाहिजे. परंतु काही लोकांना थोडंसं कधी कधी राग अनावर होतो, त्यामुळे कधी कधी अशा अनुचित घटना घडतात. पण मला असं वाटतं की प्रत्येकाने या दृष्टीने काळजी घेऊन प्रयत्न करायला पाहिजे.
संभाजी ब्रिगेडचे गायकवाड यांच्यावर हल्ला झालेला आहे.
आता ही मला तर आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीचे आरोप पवार साहेबांसारख्या व्यक्तीने करणे कुठल्याही दृष्टीने योग्य वाटत नाही. त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात आदर आहे, परंतु पॉलिटिकल अशा पद्धतीचे स्टेटमेंट या वयात करून ते आपला आदर कमी करून घेत आहेत. काय झालं हल्ली कुठली घटना ही कुठल्या कॅमेऱ्यात कुठं कैद होईल काही सांगता येत नाही, त्यामुळे काही
धास्ती आहे का नेत्यांना कॅमेऱ्याची, कुठून कुठला कॅमेरा लक्ष ठेवून असेल आणि शूट करेल?
असं आहे की या संदर्भामध्ये हा सर्वच समाज माध्यमातील सर्व घटकांना हा त्यामुळे वागणूक आणि वर्तणूक करताना थोडी काळजी घेतली पाहिजे.
अब क्या है, किसी को कुछ भी बोलने में कोई रोक नहीं सकता ना. स्वतंत्र देश के स्वतंत्र नागरिक है, व्यक्ति स्वतंत्र है, भाषा स्वतंत्र है, तो सब अपनी अपनी बात कहते रहते हैं इसमें.
Hello hello hello. Audio आहे का ना? सुरुवात. ऑडिओ ओके का? तो नागपूर बघा बरं. अभी देखो, अभी hello hello 1 2 3 4 5 6 7 8. Hello hello 1 2 3 4 5 6 7 8. Hello 1 2 3 4 5 6 7 8. Hello 1 2 3 4. ठीक आहे. Hello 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 hello. किती त्रास आहे यार हा.
प्रवीण गायकवाड प्रकरणामध्ये त्यांनी सरकारवर, भाजपवर आरोप केलेले आहे की भाजप पुरस्कृत हल्ला होता म्हणून. कसं बघता?
केला केला.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा आता तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही आहे.
सुषमा अंधारेनं तुमचं नाव जोडलं त्या ट्विटमध्ये.
देखिए, भारतीय जनता पार्टी के ऊपर और हमारे नेताओं के ऊपर और मुझ पर जो आरोप किया जा रहा है वो गलत है. प्रवीण गायकवाड़ जी के साथ जो हुआ है वो अच्छा नहीं है. दीपक काटे पे कार्रवाई पुलिस करेगी. दीपक काटे भारतीय जनता पार्टी का एक कार्यकर्ता है, वो मुझे पुष्पगुच्छ देने के लिए आता है. एक 15-20 दिन पहले भी आया था.